सुरत बायपासवर लूटमार करणाऱ्या चौघांना शहर पोलिसांनी केली अटक, मुद्देमालसह आरोपी ताब्यात. सुरत बायपास रोडवर दुचाकी स्वारास अडवून लूटमार करणाऱ्या चौघांना धुळे शहर पोलिसांनी ठाण्याच्या पथकाने पकडले असून त्यांच्याकडून एक motorcycle, mobile, PAN card, A T M card असा पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाने सदरची कारवाई केली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की बब्या उर्फ कृष्णा दिनेश गायकवाड वय बावीस राहणार राऊळवाडी चितोड रोड धुळे, भूषण शिवदास पाचारे वय अठ्ठावीस राहणार नवजीवन नगर फाशीपूल धुळे, तसेच रोहन अनिल औचित्य वय बावीस राहणार खंडेराव मंदिराजवळ चितोड रोड धुळे आणि सागर जगदीश प्रजापती वय बावीस राहणार नवजीवन ब्लड बँकेच्या मागे सुशील नगर धुळे असे चारही जणांचे नावे असून दादाभाऊ बारकू पारधी राहणार बारकुंडाणे तालुका धुळे यांना पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेला सुरत बायपास रोडवर आडवीत अडविण्यात आले होते. पारधी हे सिव्हिल हॉस्पिटलकडे जात असताना त्यांचा पाठलाग करून अडविण्यात आले व मारहाण करून त्यांच्याकडील मोबाईल, पाकिट आणि साहित्य, रोख रक्कम जबरीने काढून घेण्यात आली होती. यावेळी मोटरसायकलवर आलेल्या अज्ञात तिघांविरुद्ध धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने शोध पथकाने या गुन्ह्यातील तपासासाठी आपली चक्रे गतिमान केली. प्रारंभी सराईत गुन्हेगार बब्या गायकवाड व त्याचा साथीदार भूषण पाचारे यांनी हा गुन्हा केल्याचे माहि-, गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी याबाबत दोन्ही संशयित मोहाडी नगर येथील राहत असल्याने त्यांना सदर आरोपी हे गंभीर गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असल्याचे कळाले. त्यामुळे शहर पोलिसांनी त्यांना ताबा मिळवल्यानंतर दोघांनाही पोलिसी खाक्या दाखवण्यात आले असता भूषण पाचारे आणि त्याच्या साथीदार रोहन औचित्य व सागर प्रजापती यांच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. यामुळे पोलिसांनी रोहन व सागर यांनाही अटक केली. तर सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या पथकाने पथकातील बाळासाहेब सूर्यवंशी, दिनेश परदेशी, सचिन गोमसाडे, रवींद्र गिरासे, कुंदन पटाईत, अकीर शेख, महेश मोरे, प्रवीण पाटील, मनीष सोनगिरे, तुषार पारधी, अमित रणमडे, वसंत कोकणी, अमोल पगारे, योगेश ठाकूर, दीपक सैंदाने आदींनी सदरची कारवाई केली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक पंचवीस दोन हजार चोवीस रोजी सुरत बायपास चक्करबर्डी येथे फिर्यादी दादाभाऊ बारकू पारधी राहणार वारकुंडाने तालुका जिल्हा धुळे यांना मागून आलेल्या मोटरसायकलवरील तीन अज्ञात आरोपितांनी मारहाण करून त्यांच्याकडून पाकीट, मोबाईल फोन आणि त्यांच्याकडील सोळाशे रुपये असे जबरीने हिसकावून नेले व मारहाण केली म्हणून भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आम्हाला असं आढळून आलं की धुळे शहर पोलीस ठाणे हद्दीतील हिस्ट्री शीटर आरोपी कृष्णा उर्फ बब्या दिनेश गायकवाड व त्याचा पाहुणा भूषण पचारे व त्यांचे इतर दोन साथीदार यांनी हा गुन्हा केला आहे. त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणून चारही आरोपी यांना अटक करून गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल तसेच वापरण्यात आलेली मोटरसायकल हस्तगत करण्यात धुळे शहर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाला यश आलेले आहे.